हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज अशी मी वेगळी अशी चटणी बनवणार आहे. खूप छान लागते नुसती चटणीबरोबर भाकरी खाल्ली ना तरी पोट भरतं, भाजी नसेल तरी चालतं, इतकी टेस्टी अशी ही चटणी तयार होते. त्यासाठी बघा मी काय घेतलं, पहिल्यांदा खलबत्ता घेतलेला आहे छोटा, त्याच्यात 30-40 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हे पहा, चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेऊया, तुमच्या चवीनुसार घ्या. त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, एक चमचा धना पावडर घालायची आहे, थोडीशी अजून लाल तिखट घालतीये. आता हे खलबत्त्याने ठेचून घ्यायचं आहे ओबडधोबड असं. हे पहा, असं ओबडधोबड जरा ठेचून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घालूया आपण आणि पुन्हा ठेचून घ्यायचे. एकदम बारीक झालं पाहिजे लसूण, असं काही नाहीये. हे पहा, या पद्धतीने. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. तर हे पहा, आता कढईत तेल गरम झालेलं आहे. एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. त्याच्यात थोडीशी मोहरी घालू, अर्धा चमचा जिरं घालू. छान असं तडतडून द्यायचं आहे आपल्याला हे. आणि जिरं मोहरी तडतडली का मग मी एक छोटा बारीक कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. थोडा छान असं तडतडायला लागलेली आहे आपली फोडणी. मग एक कांदा घेतलेला आहे मी बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. जरा तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घेणार आहोत आपण हा कांदा चांगला. खूप टेस्टी लागते ह्या प्रकारे केलेली चटणी, तुम्ही नक्की एकदा करून पहा. तुम्ही भाजीऐवजी नेहमी नेहमी ही चटणी करून खाल बघा. भाजीला काही नसलं तरी चटणी भाकरी म्हटलं तरी पोट भरतं, इतकी टेस्टी ही चटणी होते आणि पटकन पण होते.
तर पहा, आपला कांदा झालेला आहे. खूप पण नाही हे करायचा. मग आपण हे जे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. लसूण, लाल तिखट आणि धना पावडर आणि मीठ. त्याच्यात एक चमचा पाणी घातलं आहे खलबत्त्यात. खूप छान अशी आपण ही चटणी 2-3 मिनटं शिजून घेणार आहोत. तर हे पहा, याच्यामध्ये ना थोडंसं मी आमचूर पावडर घालते आणि खूप छान चव येते. हे पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही चटणीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझे रोजरोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि नक्की ट्राय करा. आपली ही चटणी तयार.